नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. धायरी मध्ये दर सोमवारी आठवडी बाजार भरतो. या आठवडी बाजारामध्ये आपल्याला मिळाली ती म्हणजे मस्त अशी ही गाजर आणि बीटरूट सकट पालेभाजी मिळालेली आहे. मग काय मी सोडते का, पटकन घेतली ही मस्त अशी ही पालेभाजी गाजराची आणि बीटाची. तर चला आज आपण हिमाचल प्रदेशातील पहाडी पद्धतीने गाजर आणि बीटरूटची मस्त अशी ही गाजर ह्याचं काढून ठेवणार आहे साईडला आणि ह्याची भाजी करणार आहोत. बीट सुद्धा आपल्याला पालेभाजी सोबतच मिळाले, म्हणजे बीट सुद्धा आपल्याला पानांसकट मिळाले. बीटाची पानं कशी असतात ते दाखवते. मस्त असा वास येतोय. आणि हे पहा, हे आहे बीट. बीट अशा पद्धतीने उगवतं. बीटाची पानं ही अशी असतात, अशा पद्धतीची ही बीटाची पानं असतात. देठ असे असतात ब्राऊन कलरचे, म्हणजे असे पहा लाल कलरचे, असे जांभळट लाल कलरचे असे हे असतात, हे राणी कलर वगैरे, वांगी कलर कसा असतो थोडक्यात असं हे बघा, अशा कलरचे हे देठ असतात, राणी कलर वांगी कलर असं. आणि ही अशी पानं असतात याचे, पहा हिरवी काही अशी पानं असतात. म्हणजे पानांचा कलर ह्याच्या हिरवा सुद्धा असतो आणि जसा देठांचा कलर आहे ना तसा सुद्धा या पानांमध्ये उतरतो. पहा पद्धतीने ही बीटाचं झाड असतं, म्हणजे बीटाची भाजी असते. ह्याची पण आपण भाजी करणार आहोत. बीट आणि गाजर याच्या पानांची भाजी करणार आहोत, म्हणजे कॅरेट आणि बीट, कॅरेट बीट लीव्ज आज आपण पालेभाजी बनवणार आहोत मस्त अशी. आता हिला आपण चांगली अशी बारीक चिरून घ्यायची छान आणि मग स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग हिची चांगली अशी भाजी करायची. तर
गाजराच्या पालेभाजीपासून गाजर वेगळे केले, बीटाच्या पालेभाजीपासून बीट वेगळे केले आणि पहा अशा पद्धतीने आपण ही आता बीटाची भाजी निवडत आहोत.
कवळी येते पहा,
बीटाचे नुसते असे पानं घ्यायची आहे. देठ जर कवळे असतील तरच देठ घ्यायचे, अन्यथा जर निब्बर देठ असतील बीटाचे तर ते घेऊ नये, ते तसेच साईडला ठेवून द्या. बीटाची चांगली आपण पालेभाजी निवडून घेतलेली, त्याची पानं काढून घेतलेली आहेत.
हे पहा देठ कवळे
आता जी गाजराची पालेभाजी आहे ना, ते गाजराच्या पालेभाजीची आपण पालेभाजी तोडून घेणार आहोत. कवळे देठ आहेत ना तेच फक्त घेणार आणि निब्बर देठ बाजूला काढून टाकणार आहोत आपण, निब्बर देठ नाही घेणार. जर कवळे देठ असतील ना तर देठासकट ही भाजी केली तरीही चालेल, काही हरकत नाहीये. तर पहा अशा पद्धतीने आपण ही गाजराची सुद्धा पालेभाजी निवडून घेत आहोत. इथे गाजर आणि बीटाची चांगली अशी पालेभाजी आपण निवडून घेतलेली आहे. आता हिला आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे.
मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmireकुकिंकब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 11 मार्च 2025, मंगळवार आहे आज. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day.
एकत्रितच आपण Cutting करतोय.
त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. हिमाचल प्रदेशातील पहाडी पद्धतीने बीटरूट गाजराची पालेभाजी.
अशा पद्धतीने ही भाजी आपण चिरून घेतलेली आहे. तर हिला धुवून घेते स्वच्छ.
आता हिला आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे.
गाजर नाही, आपण गाजर आणि बीट नाही टाकणार त्या पानांच्या भाजीमध्ये, फक्त त्या दोन ह्याचे टाकणार.
काय करायचं, कढई प्रथम गॅसवरती तापत ठेवायची, त्यामध्ये तेल घालायचं. आता ऑलरेडी माझी कढई तापलेलीच आहे आणि त्यामध्ये तेल पण आहे, कारण ऑलरेडी मी इथं तळणीचं एक पदार्थ बनवलेला होता, त्याच तेलामध्ये आपण ही भाजी बनवत आहोत. तर पहा, तेल तापलेलंच आहे, त्यामध्ये फोडणीला लसूण घालायचा आहे, तसेच अखंड लसूण घालायचा आणि अखंड ठेचून लसूण घालायचा. नंतर त्यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट घालायची. नीट लक्षात घेऊन ऐका, अद्रक आणि लसूणची पेस्ट पण घालायची आणि तसेच जो लसूण आहे तो लसूण पण ठेचून घालायचा. नंतर हिरवी मिरची आता फोडणीला घालायची. हिरवी मिरची चिरून न घालता हिरवी मिरची खलबत्त्यामध्ये कुटून किंवा पाट्यावरती वाटून किंवा मिक्सरला बारीक करून अशा पद्धतीने ही हिरवी मिरची नुसती फोडणीला घालायची. आता ही फोडणी 1-2 सेकंद अशी थोडीशी परतायची आणि 2 सेकंदात असा ह्या फोडणीचा मस्त असा खमंग वास यायला लागतो म्हणून सांगू. हा छान असा खमंग असा वास यायला लागला ना 2 सेकंदात की काय करायचं, यामध्ये ही चिरलेली जी बीटाची आणि गाजराची पालेभाजी आहे ना, ही पालेभाजी यामध्ये फोडणीला घालायची. ही चिरलेली कॅरेट, बीटरूट लीव्ज चांगले असे ह्या तेलामध्ये परतून घ्यायचे 2 सेकंद. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला चवीसाठी मीठ घालायचं आहे. चवीसाठी मीठ घातल्याच्या नंतर पुन्हा ही भाजी 1-2 सेकंद चांगली परतून घ्यायची. नंतर ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून वाफेवरती ही भाजी एक 5 मिनिटं शिजून द्यायची आहे. 5 मिनिटात ही भाजी शिजते. पहा, पहाडी भागामध्ये हिमाचल प्रदेशामध्ये ज्या पद्धतीने ही गाजर बीटची पालेभाजी बनवली जाते, अगदी त्याच पद्धतीने तीच पद्धत फॉलो करून आपण आज ही बीटरूट गाजराची पालेभाजी बनवत आहोत. चवीला इतकी उत्कृष्ट लागते. ह्याच्यासोबत नाचणीची भाकरी किंवा मग आपली ज्वारीची जी भाकरी आहे ना ती खाल्ली तर ती एकदमच बेस्ट लागते. पहा, खास करून नाचणीची भाकरी तुम्ही ह्या भाजीसोबत खाल्ली ना तर ती चवदार लागेल अजून. तर पहा, मीठ घातल्याच्या नंतर आपण ही भाजी पुन्हा 1-2 सेकंद चांगली अशी परतून घेतलेली आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून 5 मिनिटं ह्या भाजीला शिजून देऊयात.
झाकण ठेवून 5 मिनटं अशी ही पालेभाजी बीटरूट गाजरची शिजून दिलेली आहे. आता ह्याच्यावरचं झाकण काढायचं, पुन्हा ही भाजी चांगली परतून घ्यायची 1 सेकंदभर. नंतर ह्याच्यामध्ये ना एक खास असा कूट घालायचा. आता हा खास कूट कोणता घालायचा सांगते. धणे, परत डाळवं जे असतं ना, डाळवं, शेंगदाणे, तीळ ह्याचा कूट करायचा आणि हा कूट ह्याच्यामध्ये घालायचा आहे. पहा काय करायचं, धणे, डाळवं तसेच शेंगदाणे, तीळ हे चांगले भाजायचे मिक्सरला आणि आपण शेंगदाण्याचा कसा कूट करतो तसंच त्याच पद्धतीने हा कूट बनवायचा आणि हा कूट ह्या भाजीमध्ये घालायचा आणि पुन्हा 1 सेकंदभर ही भाजी परतून घ्यायची आणि गरमागरम भाकरीसोबत ही भाजी तुम्ही सर्व करू शकता. भातासोबत तर अगदी उत्कृष्ट लागतेच लागते ही भाजी. पहा म्हणजे पहा आपण गाजर आणि बीट ह्याचं सॅलड करून खातो, पण गाजर आणि बीटाची जर पालेभाजीपासून म्हणजे याच्या पानांपासून जर अशा पद्धतीने ना भाजी बनवली ना तर एकदम उत्कृष्ट अशी भाजी लागते, खूपच चवदार लागते. आणि ह्याच्यासोबत आपल्याला जे काय आयर्निंग मिळतं, म्हणजे जे आपण गाजर आणि बीट खाल्ल्यानंतर आपल्याला जे जीवनसत्व मिळतात ना तेच या पालेभाजीतून सुद्धा जीवनसत्व मिळतात. पहा पहाडी भागांमध्ये हिमाचल प्रदेशामध्ये भाज्यांची आवक फार कमी असते, त्याच्यामुळे ना ही लोकं कधी अशी हे रूट पालेभाज्या ज्या असतात ना त्या टाकून न देताय ना त्यांच्या अशा भाज्या बनवतात. शिवाय भातासोबत ह्या सर्व करतात. तिथे डाळ पण आहे ना वेगळ्या पद्धतीने बनवली जाते, ती पण तुमच्यासोबत मी नंतर केव्हा तरी शेअर करेल. तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आज आपण पालक आणि बीटाची पालेभाजी बनवलेली आहे. ज्या पद्धतीने हिमाचल प्रदेशात पहाडी भागामध्ये ही बीट आणि गाजराची पालेभाजी बनवली जाते, अगदी तीच पद्धत फॉलो करून आपण आज ही बीटरूट गाजराची पालेभाजी बनवलेली आहे. म्हणजेच बीटरूट कॅरेट ग्रीन लीव्सची रेसिपी आज आपण बनवलेली आहे. तर yt फॅमिली, तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने बीटरूट गाजराची पालेभाजी नक्की बनवून पहा. म्हणजेच carrot beetroot green leaves recipe बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ही हिमाचल प्रदेशातील पहाडी पद्धतीने बीटरूट कॅरेट लीव्ज ग्रीन बनवलेली आहे, म्हणजेच बीटरूट गाजर पालेभाजी बनवलेली आहे, ही तुम्हाला कशी वाटली ते. yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुक अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळते आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत.